ज्या महान मातेने स्त्रियांचं अस्तित्व त्यांना बहाल करण्यासाठी भारतातील पहिली मुलींची शाळा काढली, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाईंना मानाचा मुजरा. आधी नमन जिजाऊ शिवबाना, आधी नमन जिजाऊ शिवबाना, ज्योतिरावाना, बाबासाहेबांना, डफावर थाप तुणतुण्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, सावित्री माईचे गातो गुणगान जी जी जी, सावित्री माईचे गातो गुणगान जी जी जी. धन्य धन्य सावित्री माई थोर, धन्य धन्य सावित्री माई थोर, कार्य केले फार, ज्योती बरोबर झटूनी अजरामर झाल्या, देशासाठीच जीवन जगल्या, शाहिरी नमन करू तिला जी जी जी, शाहिरी नमन करू तिला जी जी जी. 1831 सालाला, 1831 सालाला नायगावला जन्मली बाला, आनंद झाला पिता खंडोजीला, आनंद झाला माता लक्ष्मीला, सावित्रीबाई ठेवले नावाला जी जी जी, सावित्रीबाई ठेवले नावाला जी जी जी. सावित्रीला पती म्हणून ज्योतिबा लाभला, खरोखर ज्योतिबा लाभला, जोडी ही लागली कार्याला हो, सावित्रीबाईला माझा प्रणाम हा पहिला, सावित्रीबाईला माझा प्रणाम हा पहिला. शिक्षण नाही म्हणून शिकवी ज्योतिबा तिला, खरोखर ज्योतिबा तिला, स्त्रियांना जागृत करण्याला हो, सावित्रीबाईला माझा प्रणाम हा पहिला, सावित्रीमाईला माझा प्रणाम हा पहिला. शिक्षण घेऊन शिक्षिकेचा कोर्स पूर्ण केला, खरोखर कोर्स पूर्ण केला, मुलींची काढली पहिली शाळा हो, सावित्री माईला माझा प्रणाम हा पहिला, सावित्री माईला माझा प्रणाम हा पहिला. परंपरा सर्व सोडून स्त्रियांना दिले शिक्षण, दिले शिक्षण हो जिरहा जिरहा जी जी. हे पाहुनी सनातन्यांनी शेण गोटे मारले फेकून, मारले फेकून हो जिरहा जिरहा जी जी. छळाला तोंड देऊन हे केले जोमान, केले जोमान हो जिरहा जिरहा जी जी. जाती भेद काढण्या उकडून महिला मंडळ केले स्थापन, केले स्थापन हो जिरहा जिरहा जी जी. 1897 सालाला, 1897 सालाला प्लेग हा आला महाराष्ट्राला, जनता ही त्राही त्राही झाली. सावित्रीने सेवा बहु केली, प्लेगची लागण तिला झाली रजी जी जी, प्लेगची लागण तिला झाली रजी जी जी. सन 1897 सालाला मार्चच्या 10 तारखेला अखेरचा निरोप घेऊन आम्हास गेली सोडून. करू स्मरण तिचे बोध नवा घेण्याला, हा मुजरा त्या मातेला, हा मुजरा त्या मातेला. म्हणून स्वार्थाचे बंध तोडून त्याग करून वर्तले जन शिकवण हीच ध्यानी धरा. त्यागाने वाढवा प्रेम धरा, स्वार्थाविन जन सेवा करा. बावस्कर करी तुम्हा मुजरा, देशासाठी झटा आणि मरा रजी जी जी, देशासाठी झटा आणि मरा रजी जी जी, देशासाठी झटा आणि मरा रजी जी जी. जय ज्योती, जय क्रांती.